शिरभावी पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी शासन चालविणार - नामदार गुलाबराव पाटील. आमदार शहाजी बापूंच्या प्रयत्नांना यश, योजना सोलरवर चालवण्याचा निर्णय. सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेली शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने चालवण्याचा निर्णय राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठक घेण्यात आली. या बैठकीत घेण्यात आला. तसेच या योजनेच्या वीज बिलाचा प्रश्न सोडवण्यासाठी सदरची योजना सोलरवर चालवण्याचा निर्णय घेतला असून सदर योजनेची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे सांगोला तालुक्यातील एक्क्याऐंशी गावासह वाड्या वस्त्यावरील लाखो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची शिरभावीसह ब्याऐंशी शिरभावी प्रादेशिक नळ पाणीपुरवठा योजना सन दोन हजार तीस सालापर्यंतची सांगोला तालुक्याची लोकसंख्या गृहीत धरून दररोज बावीस एम एल डी पाणीपुरवठा करण्याची क्षमता असलेली पाचशे चौतीस किमीची नव्याण्णव कोटी दोन लाख रुपये सुधारित खर्चाची योजना पूर्णत्वास आली. वीस मार्च दोन हजार वीस रोजी पंधरा वर्षाची मुदत संपल्याने शिरभावी योजना हस्तांतर करून घ्यावी असे पत्र मजीप्राने जिल्हा परिषदेला पाठवले होते. त्यानंतर आमदार शहाजीबापू पाटील यांनी पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्रव्यवहार करून या योजनेला ऊर्जितावस्था प्राप्त करून तीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला. बुधवारी मंत्रालयात झालेल्या राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थित झालेल्या अतितात्काळ बैठकीत शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे सांगोला तालुक्यातील एक्क्याऐंशी गावासह वाड्या वस्त्यावरील लाखो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. या बैठकीला पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे सदस्य सचिव, जलजीवन मिशनचे मिशन संचालक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे मुख्य अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित होते.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.